चोरी गेलेला मुद्देमाल परत मिळेल का नाही याची शंका असते. मात्र नाशिक पोलीस दलातील अधिकारी कर्मचारी यांनी अनेक गुन्ह्यातील मुद्देमाल चोरट्यासह ताब्यात घेऊन पुन्हा फिर्यादीला दिले आहे. त्यामुळे त्यांचे आशीर्वाद आपल्याला पिढ्यानपिढ्या कामी येईल असे प्रतिपादन पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी केले आहे. नाशिक रोड पोलीस ठाण्यात मुद्देमाल प्रदान कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी प्रमुख अतिथी म्हणून नाशिक शहर पोलीस आयुक्तालयाचे पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख, डॉक्टर सचिन बारी व्यासपीठावर उपस्थित होते. कार्यक्रमाचे संयोजन नाशिक रोड वरिष्ठ पोलीस निरीक्षक रामदास शेळके, उपनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे, सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन चौधरी, देवळाली कॅम्प पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय पिसे, इंदिरानगर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अशोक शर्माळे, उपनिरीक्षक धनराज पाटील, अंबड वरिष्ठ पोलीस निरीक्षक ठाकूर व सातपूर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सोहम माचरे आदींनी केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक उपायुक्त मोनिका राऊत यांनी करीत पोलिसांचे काम गुन्ह्याचे तपास करणे, कायदा व सुव्यवस्था सांभाळणे जरी असले तरी चोरी गेलेला मुद्देमाल फिर्यादी यांना देणे बंधन आहे. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या मार्गदर्शनाखाली परिमंडळातील सहा पोलीस ठाण्यातील पंच्याहत्तर फिर्यादी यांना सुमारे एक कोटीचा मुद्देमाल परत केला गेला याचे समाधान त्यांनी व्यक्त केले. यावेळी मुद्देमाल परत मिळालेल्या काही फिर्यादींनी मनोगत व्यक्त करीत पोलीस दल व अधिकारी कर्मचारी यांचे ऋण व्यक्त केले. अनेक फिर्यादी यांना त्यांचे सोने, गाड्या, देवाचा मुखवटा परत मिळाल्यानंतर त्यांच्या डोळ्याच्या कडा पाणवलेल्या दिसल्या. यावेळी सातपूर पोलीस ठाण्यातील सहा लाख अडोतीस हजार दोनशे नऊ रुपये, इंदिरानगर चौदा लाख सदोतीस हजार दोनशे चौदा रुपये, अंबड पोलीस ठाणे दहा लाख सत्याऐंशी हजार आठशे अठ्ठ्याऐंशी ऐंशी, उपनगर एकोणतीस लाख बावीस हजार, नाशिक रोड अठ्ठावीस लाख बावीस हजार सातशे अठ्ठावन्न तर देवळाली कॅम्प सहा लाख बावन्न हजार पाचशे चाळीस असा एकूण पंच्याण्णव लाख तीस हजार सहा सहाशे रुपयांचा मुद्देमाल फिर्यादी यांना परत करण्यात आला आहे. यावेळी बीट मार्शल कर्मचारी यांना आयुक्त संदीप कर्णिक यांच्या हस्ते हेल्मेट वाटप करण्यात आले आहे.
याबद्दल मी त्यांना खूप खूप आभार मानते त्यांचे. मला वाट बघायला लागली, एप्रिल येत नाही नंबर असाच मी विचार करत होते, पण माझ्या प्रयत्नांना आणि आपल्या सगळ्यांच्या कष्टाला, धडपडीला यश आलं. माझे सहकारी म्हणून आज माझ्याबरोबर आले वडगावकर सर म्हणून आहेत, सांगळे साहेब म्हणून शेजारचे आहेत माझे, त्या सगळ्यांनी मला खूप धीर दिला. महत्त्वाची गोष्ट, मोनिकाताईंनी मला खूप धीर दिला, मिळणार मिळणार, काळजी नका करू. त्यामुळे मी निश्चिंत झाले होते, नाही तर मी तीन महिने मी टेन्शनमध्ये होते. डॉक्टरने मला सांगितलं तुमची शुगर वाढली, आम्ही काही करू शकणार नाही, पण माझी शुगर कमी करायचं काम आपल्या सहकार्याने केलं, त्याबद्दल मी आपल्या सर्वांचे धन्यवाद मानते. आणि यापुढेही अशीच आमच्यासारख्या वृद्ध लोकांना मदत तुम्ही करा आम्हाला, कारण आम्हाला विसरू नका.
सगळे लोक परदेशात निघून गेलेली आहेत. मी एकटीच असल्यामुळे मला तुमच्या सहकार्याची आता जास्त गरज आहे.
अभी ये आरोपी को हम लोग पकड़ लिया, वेरी गुड, दस दिन में बाहर आ गए, बहुत दुखी का बात है। ये हमारा कानून को हम लोग बदलने का जरूरत है। प्रेस लोग प्लीज लिखिए, ये पुलिस लोग के हाथ में नहीं है, उन लोग उनका काम कर दिया, बट कानून क्या किया, मैंने उनको three six three eighty six के अंदर उनको I P C के अंदर डाला। It is called as non bailable, it is clear cut non bailable for three years. But फिर भी वो आरोपी मेरा सामने आज सल्यूट रख के मेरे को पूछता है, डॉक्टर साहब कैसे हो, ऐसा पूछता है, मेरे को शर्मिंदा होता है हमारा देश में इस तरीके से जीने के लिए। अभी मैं एक ही आदमी आया आगे ये कंप्लेन देने के लिए उस गली के अंदर, उस गली के अंदर उसी आरोपी लोग बहुत सारा परेशानी कर चुका है। मैं थोड़ा हिम्मत रख के, वही मैंने बोला ना आपका हमारा दोस्त लोग की वजह से मैं आगे आके, पुलिस दोस्त यस, तो उन लोग की वजह से मैं आगे आके मैंने ये एफ I R file KIA. मेरे इतना थ्रेटन पीछे था, फिर भी मैंने किया। दस ही दिन में वो सातों सात आरोपी बाहर आने का कारण सिर्फ लिख दिया उस वर्डिक्ट में, गाड़ी पकड़ लिया, पैसा वापस दे दिया, इसके वजह से छोड़ दिया। ऐसा कैसा हो सकता है? आप मर्डर करेंगे, चाकू पकड़ लिया और डेड बॉडी मिल गया, आप छोड़ देंगे क्या बाहर उस मर्डरर को? Is it possible? Please, ये देश का सुनने का चीज है। प्लीज ये कानून को हम बदलने ही चाहिए। ये चीज बहुत दुखी का बात है। और उस सातों सात आज वापस वो ही गलती करने का चालू कर दिया, तो इसका किस तरीके से आप लोग बदलेंगे मेरे को मालूम नहीं। I am really sorry to say this, मैं इसलिए मैं पहले ही माफी मांग लिया बराबर। कोई किसी को मैं पर्सनली हर्ट नहीं करना चाहता हूं, but me and my family were personally hurted. वो तीन साल बाहर नहीं आ सकता ऐसा व्यक्ति लोग किस तरीके से सिर्फ दस दिन में बाहर आया। कानून और पॉलिटिक्स साइड में रखने का जरूरत है। मैं किसी को डरता हूं नहीं, इसलिए मैं बोल रहा हूं, आप लोग का सपोर्ट मेरे को है। ये सिर्फ पॉलिटिकल मूवमेंट की वजह से दस ही दिन में बाहर आ गए, is it not correct? आप सोच लीजिए, ये गलती है और सच्चा चीज है। सिर्फ पॉलिटिकल, सिर्फ पॉलिटिकल चीज की वजह से पॉलिटिशियंस बात करते हैं, इसके लिए कानून बदल जाते हैं उनके लिए। हम लोग का कानून अलग है, उन लोगों के लिए कानून अलग है क्या? थोड़ा सोचो देश, आप प्लीज जागो।
तर त्यांच्या यांनी मला बोलायची इथं धाडस दिलं. मी सगळ्यांना आभार मानते. प्रथम रामदास सरांना, कारण वडिलांप्रमाणे जेव्हा जेव्हा मी पोलीस स्टेशनमध्ये आले त्यांनी प्रत्येक वेळेस मला विचारलं, बेटा तुला काय प्रॉब्लेम आहे काय, कारण सर माझ्या घरात खूप मोठी चोरी झाली होती आणि त्याच व्यक्तींनी केली होती. त्यामुळे मी पाच महिने मी थोडासा वेळ जास्त घेते, पाच महिने मी झोपले नव्हते, एक पण दिवस नाही, रात्र नाही सर. माझा सलूनचा बिझनेस आहे, मुलांच्या शिक्षणासाठी मी नाशिकमध्ये शिफ्ट झाले होते, संगमनेरला राहते प्रॉपर. पण सर बोलले मला की तू घाबरू नको म्हणे, मी सगळं व्यवस्थित करू. एकदम वडिलांप्रमाणे त्यांनी मला खूप म्हणजे नाही का काय काय प्रॉब्लेम आहे कसं, घरातलीच व्यक्ती होती, कारण बहिणीचे मिस्टर होते, माझ्या सख्या बहिणीचे मिस्टर आणि त्यामुळे अर्धे अधिक मी तिथंच फसले होते, काय करायचं काय नाही, म्हणजे खूप.
Lokshastra न्यूजसाठी बंटी आढाव, नाशिक रोड.